कागल येथे बिअर बार दुकानात एकावर चाकू हल्ला. कोल्हापूर येथील कागल तालुक्यातील पिंपळगाव येथे राहत असलेला अतिश अशोक माने वय 26 याच्यावर सोमवार दिनांक 10 रोजी रात्री 8:30च्या सुमारास झालेल्या चाकू हल्ल्यात गंभीर जखमी झाल्याने त्याला उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले. अधिक माहिती अशी की अनंत रोटो कागल येथील वैभव शिवाजी कदम हा आणि जखमी अतिश माने कागल येथे एका बियर बार दुकानात बियर पीत बसले होते. त्यावेळी त्यांच्यात झालेल्या वादातून वैभव याने अतिशला तुला आता सोडत नाही म्हणून शिवीगाळ करून धक्काबुक्की केली. यावेळी वैभव याने रागाच्या भरात चाकूने अतिशच्या कमरेवर आणि हाताच्या मनगटावर हल्ला केला असता त्यात तो गंभीर जखमी झाला. ही घटना कागल येथे कमानीजवळ घडली असून जखमीला CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनास्थळी कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार व उपनिरीक्षक माधव डिंगोरे यांनी घटनास्थळी जाऊन माहिती घेऊन आरोपी वैभव याला ताब्यात घेतले असून त्याच्यावर कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक डिंगोळे करीत आहेत.